जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो बघा, आज आपण पोलीस भरतीबद्दल चर्चा करणार आहोत. नुकतीच पोलीस भरती येणार आहे, तर आपण पोलीस भरतीबद्दल जी पण शॉर्टकटमध्ये माहिती आहे ती आपण माझे मित्र आहेत चंदू सर, त्यांच्याकडनं आपण ती माहिती आपण ऐकणार आहोत. भविष्यात जी पण आता पोलीस भरतीची तयारी करणार आहेत त्या मुलांना सर्वपणे ही माहिती त्यांना भविष्यात फायद्याची पडणार आहे, तर तुम्ही त्यांच्या तोंडून ऐकणार आहेत.
अ, नमस्कार मित्रांनो, माझं नाव चंदू कोकतरे. मला तुम्ही याच्या अगोदर कोणी परिचित असाल नसाल, अ, पण पोलीस भरती संदर्भामध्ये गेल्या दहा वर्षापासून मी पोलीस भरतीचे क्लासेस त्या ठिकाणी घेत होतो आणि आता प्रॅक्टिकल फॅक्टमध्ये मी स्वतः पोलीस भरतीचं ट्रेनिंग त्या ठिकाणी कंप्लीट करतोय. अ, तर पोलीस भरती जी समोर येते त्या पोलीस भरतीला तुम्ही कशा पद्धतीने सामोरं गेला पाहिजे त्याबद्दल थोडक्यात इन्फॉर्मेशन मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. अ, मित्रांनो, काय असते माहिती आहे का, पोलीस भरती बघा मागच्या एक सात आठ दहा वर्षामध्ये जर तुम्ही बघितलं तर या दोन तीन वर्षापासून आपण दरवर्षी बघतोय की सतरा हजार, सोळा हजार, अठरा हजार ह्या दरम्यान पोलीस भरती निघते. हं?
टोटल पन्नास हजार प्लस जागा आहेत.
हा, आणि सरकारचं टार्गेट जे आहे ते पन्नास हजार आहे. म्हणजे आता सुद्धा जी भरती येते पंधरा हजार सहाशे एकतीस पदांना त्यांनी मंजुरी दिलेली.
सहाशे एकतीस,
अं, आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भरती होते. अशा अनेक विद्यार्थी आहेत का जे टॉपची पण जागा मारू शकतात आणि असे अनेक विद्यार्थी आहेत का दरवर्षी एक एक दोन दोन मार्काने ते वेटिंगला येतात.
एक किंवा दोन मार्क. हो
तर अशा विद्यार्थ्यांना माझं सांगणं असेल की मित्रांनो, तुम्हाला चेंजेस काय करायचे किंवा काय बदल करायचे. आता मोस्ट इम्पॉर्टंट काय असणार आहे या भरतीमध्ये, अं, तर ग्राउंड फार महत्वाचं आहे. कारण जर तुम्ही ग्राउंडमध्ये चांगल्या पद्धतीचा स्कोअर जर नाही केला तर तुम्ही तिथंच डिमोटिवेट होतात, म्हणजे तुमचं, अं, तिथं खच्चीकरण होते, लक्षात घ्या.
हो हो
म्हणून ग्राउंडला तुमचं फर्स्ट प्रायोरिटी असली पाहिजे का ग्राउंडला तुम्ही, अं, त्रेचाळीस, पंचेचाळीस, सत्तेचाळीस अशा पद्धतीचे मार्क्स कशा पद्धतीने येतील.
त्रेचाळीस पंचेचाळीस. हो
समजा तुमच्या ग्राउंडला चांगले मार्क्स आले त्या ठिकाणी, मग रिटर्नमध्ये आता बऱ्याच ठिकाणी काय होते, मीरा भाईंदरचा पेपर जर सांगायचा झाला तर दरवर्षी काय होते, विज्ञानवरती प्रश्न असते.
हो बरोबर, बरोबर. जास्तीत जास्त आणि
पुणे शहरचा जर तुम्ही पेपर बघितला तर पंचवीस पंचवीस पॅटर्न पडतो. तुम्ही मागच्या वर्षाचा जर पेपर मुंबईचा बघितला तर इझी लेवलचा पेपर आला, पण त्याच्या अगोदरच्या दोन वर्षाचा पेपर मग त्याच्यामध्ये रत्नागिरी असेल, त्याचबरोबरीने, अ, संभाजीनगर असेल आणि गोंदिया भंडारा या जिल्ह्यांचे जे पेपर आहेत फार टफ आले होते.
आणि खूप स्ट्रिक्ट होतं.
मग बऱ्याच विद्यार्थ्यांनी काय केलं की टफ लेवलचा अभ्यास, अ, करायला सुरुवात केला. पण मित्रांनो, पोलीस भरतीची जी रेंज आहे ती रेंज ही बारावी पासची, त्यामुळे एखाद्या अर्ध्या जिल्ह्याचं अशा पद्धतीने होऊ शकतं. जसं की, अ, एकवीसच्या भरतीला कुसडगाव एस आर पी एफचा जो पेपर आहे हा फार टफ आलेला होता.
हो, टफ आलं होतं, मी स्वतः दिलं होतं.
मग हा मग काय होतंय माहितीये का, प्रत्येक पेपरच तुम्हाला अशा पद्धतीने येईल असं अजिबात नाही. तुम्ही बेसिकली म्हणजे पोलीस भरतीला जे जे लोकल प्रश्न विचारले जातात, समजा सह्याद्री बारामतीचं पुस्तक आहे, नोबेल प्रकाशनाचं पुस्तक आहे, वर्दीचा राजमार्ग नावाचं पुस्तक आहे, त्याचबरोबर नाही ही जी के जी एस साठी तुम्ही ही पुस्तकं डेफिनेटली यूज करू शकता किंवा वापरू शकता.
बरोबर बरोबर
ते आता मराठी व्याकरणासाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांना रेफर करतात.
बाळासाहेब.
आणि म्हणजे माझा जो एक्सपिरियन्स राहिलेला आहे याच्या अगोदर बरीचशी मुलं काय करायचे, गणितासाठी सतीश वसे सरांचं पुस्तक रेफर करायचे.
हो हो
पण सध्याचं जे स्पर्धा परीक्षेचं आपण पॅटर्न चेंज झालेला बघितला तर कोकिळा प्रकाशनचं जे पुस्तक आहे नितीन माले सरांचं, हे सध्या मार्केटमध्ये टॉपला आहे, नंबर वनला आहे.
हो. ते बरोबर.
तर माझं तुम्हाला सगळ्यांना सजेशन असेल की तुम्ही जर ते पुस्तक रेफर केलं, बघ बुद्धिमत्तेसाठी तुम्ही सतीश वसे सरांना जरी फॉलो केलं तरी काही अडचण येणार नाही.
तरी चालेल.
म्हणजे ह्या पद्धतीने जर तुम्ही सगळ्या पद्धती आणि भरती एकदा तुमची फॉर्म निघाले की दररोज किमान तीन तीन चार चार पाच पाच प्रश्नपत्रिका, म्हणजे प्रिव्हेन्शियल इयर क्वेश्चन पेपर म्हणतोय बरं का मी, म्हणजे इथून मागे झालेले जे क्वेश्चन पेपर आहेत त्या जास्तीत जास्त रेफर करा, कारण सेव्हन्टी फाय पर्सेंट ते एटी पर्सेंट जे क्वेश्चन्स आहेत ॲज it is पडतात बरं का. म्हणजे तुम्हाला इकडे तिकडे नव्याने प्रश्न शोधायची पण गरज पडत नाही. आणि जनरली आपण जर बघितलं तर करंट अफेअरचे जे प्रश्न आहेत ना हे सुद्धा काही ठराविक टॉपिकवरती ठरलेले आहेत. एक्झाम्पल जर द्यायचं झालं तर मंत्रिमंडळावरती प्रश्न गॅरंटेड असतोय. मग आपण सुद्धा अशा पद्धतीने जर स्टडी केला किंवा भारतातले महाराष्ट्रातले सर्वोच्च पद ह्या या टॉपिकवरती गॅरंटेड पडणारे जे प्रश्न आहेत ते जर टॉपिक तुम्ही क्लिअर केले तर मला वाटतं डेफिनेटली तुम्ही येणारी पोलीस भरती क्रॅक करू शकता. हा मित्रांनो, माझा अनुभव राहिलेला आहे पोलीस भरतीमध्ये, म्हणजे अति हुशार मुलगा असेल किंवा एकदम ज्याला काही येत नाही, पोलीस भरतीमध्ये असं काही चालत नाही, लक्षात घ्या. म्हणजे स्पर्धा परीक्षामध्ये तरी असं चालत नाही, कारण स्पर्धा परीक्षेमध्ये तुमच्यामध्ये कन्सिस्टन्सी, सातत्य ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत आणि ह्याच गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत.
हो, बरोबर. हं.
इथं हुशार ढग, पहिला नंबर दुसरा नंबर असला काही प्रकार चालत नाही. त्यामुळे तुम्ही डेफिनेटली मी सांगतो, आता ही जी भरती आहे ह्या भरतीला क्रॅक करण्यासाठी फक्त कन्सिस्टन्सी मेंटेन करा, रेग्युलर अभ्यास करा. कोणी काही सांगेल बघा, आता आपण समजा पुढे चाललो असेल तर आपल्यावरती सुद्धा कमेंट करणारे असे अनेक लोक आहेत.
हो, बरोबर. हो, बरोबर. <chuckles>
ह्या निग्लेक्ट करायचं ह्या लोकांना, या निगेटिव्ह लोकांपासून दूर राहावं, हे तर मी तुम्हाला डेफिनेटली या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. मित्रांनो, पोलीस भरतीबद्दलची अजूनही कुठली तुम्हाला इन्फॉर्मेशन लागली तर डेफिनेटली तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे मित्र आहेत या ठिकाणी, त्यांची सुद्धा ठाण्यामध्ये एक चांगल्या पद्धतीने अकॅडमी आहे आणि त्यांनी आतापर्यंत म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये त्या परिसरात एक चांगल्या पद्धतीचं नाव त्या ठिकाणी केलेलं आहे. गरीब होतकरू विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीची मदत सुद्धा त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेली आहे. तर डेफिनेटली मित्रांनो, या चॅनलवरती तुम्ही असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पोलीस भरतीबद्दल अशीच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो करा. व्हिडिओ कसा वाटला त्याच्याबद्दलचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तूर्तास या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.